नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मोरे डेअरी फार्म येथे आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा बऱ्याच दिवसात आम्हाला थोडा वेळ मिळाला म्हणून आज परत एकदा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. काय असतं, बरेच शेतकऱ्यांचे फोन असतात, व्हिडिओ पडला नाही वगैरे, पण खरेदीत असल्यामुळं जनावरांची खरेदी बी जास्त म्हशींची असते व त्या त्या म्हशी ज्या त्या आणणे करणे, सेटअप करणे, विक्री ह्या सगळ्या गोष्टीमुळं थोडा वेळ मिळत नाही, तर त्याची माफी असावी शेतकरी मित्रांनो. तर आज परत एकदा आपल्या इथं 25-30 म्हैस अवेलेबल आहे. रात्री गाडी उतरणार आहे. 2, 3, 4 दिवसाला गाड्या उतरतात. सगळे व्हिडिओ तारखेनुसार आपले पडलेले असतात, गाडी कधी येणार आहे, किती येणार आहे. तर शेतकरी मित्रांनी, मित्र सगळे इन्स्टा युट्यूबवर बघतात, त्यामुळं त्यांचे मी आभारी आहे. चांगला प्रतिसाद आहे आणि माल जिथे जातोय सगळ्या क्वालिटी जातोय. चला, एका दुसऱ्या म्हशी कुठं कुठं काही लोकांच्या सांभाळण्यामुळं काही नवीन लोक असतात, त्यामुळं थोडं कमी जास्त काहीतरी होत असतंय, परत रुटीन लागत असतंय, पण चांगला प्रतिसाद आहे. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी येते. आज सध्या मला वाटतं 9वा महिना आहे, 10वा 11वा महिना राहिला. 12व्या महिन्यापर्यंत थोडंसं, 10व्या म्हणजे दिवाळीपासनं 11व्या महिन्यापर्यंत थोडं मार्केट टाईट व्हायला चालू होईल. ज्या शेतकरी मित्रांना चांगल्या म्हशी खरेदी करायच्या, सध्या संधी आहे. मार्केट डाऊन आहे. डाऊन म्हणजे बघा, 2 लाखाची म्हशी 1 लाखाला कोण देणार नाही. 1.5, 1.60, 1.70 टॉपच्या म्हशी मिळते. काही म्हशी टॉप क्वालिटीच्या बी माझ्याकडे येते, आम्हाला घ्यावं लागतात बाहेर, मला पाठवायचे असते, त्यामुळे तुम्ही बघू शकता. आणि आज म्हशी आलेल्या आहेत, तर 101 व्हरायटीच्या म्हशी आहेत, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. 2 मिनिटात चालू होईल म्हशी दाखवायला. मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे गाडीतनं उतरून रेडीला, पहिल्या त्याची रेडी आहे आणि मला वाटतं अंदाजे वासराला अजून 12 लिटर दूध तयार आहे. तिची सड कास क्वालिटी घोड्यासारखी रेडी, पोट्टा साईज अजून घाण पडती रेडीची. आजी पहिल्या त्याची रेडी आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती क्वालिटी आहे तिची. आता ही माहिती जर 10 येतात शेतकऱ्यांकडे गेली तर काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आणि आज कुणाकडेही कुठेही उठालेत सुटालेत कोण बी शेतकरी मित्रांनो, कुठली डेअरी फार्म कुठलं काय म्हणून सगळेजण आहेत नवीन नवीन डेऱ्या खोलायला लागले, कुठलाही माल आणायला लागले, माल चेक करून तपासून घ्या, कुठेही घ्या, त्याची काय गरज नाही, पण फसू नका. 101 क्वालिटीच्या म्हशी येते, चेक करायचे कोणचे कोणच्या कशा असतात म्हशी, त्यांचं रूप काय, हरियाणा म्हशी कशी असते. आपल्या म्हशींचा शेतकऱ्यांचा एक नंबर प्रतिसाद आहे, बघतात शेतकरी सगळे. आता बघा, ही दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या याच्यातली म्हैस हत्तीसारखी बलाढ्य म्हैस आहे. आता तुम्ही बघताय शेतकरी मित्रांनो, तिची क्वालिटी बघा, साईज बघा, तिचा साईज पुट्टा शिंग बघा. ह्या म्हशी डिसेंबर जानेवारी नंतर कमी येतात. सडांची साईज बघा, थोडे लांब वाटतात पण पाना घातल्यानंतर कमी जास्त 20 लिटर दूध निघासारखी म्हैस घोड्यासारखी. आता या आता सध्या पण गाडीतनं उतरून 16 लिटरचं माप घेऊ शकता तुम्ही. घुमाले तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एवढी सुंदर कवळी नख बघा म्हशींची, घोड्यासारख्या म्हशी असते, ह्याला म्हणायचं हरियाणा. बघा ती म्हैस कशी चालती रुबाब घोड्यासारखी. आता या म्हशी सात आठ येतात पिळल्या तरी माणसाला कधी धोका होणार नाही. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघता शेतकरी मित्रांनो, आज कुठल्याही म्हशी गळ्यात घालून हरियाणा हरियाणा म्हणालेत, हरियाणाचं नाव बदनाम व्हायलंय. तर आज या क्वालिटीच्या म्हशी आहेत आपल्याकडं. या रेडीचा साईज बघा, क्वालिटी बघा, शिंग वगैरे काय पाहिजे ते बघा, अडर, कास, पुट्टा, थनांचा साईज. आणखीन बघा ब्लिडिंग चालू आहे. आज कमीत कमी म्हणलं तर 14 लिटर रेडीला दूध तयार आहे तुम्हाला. तर अशा क्वालिटीच्या म्हशी घेतल्यानंतर काय शेतकऱ्यांना धोकाधडी होण्याची काही गरज नाही. आणि सट म्हशी आहेत सगळ्या. बघा या म्हशी माणसाला ओढत नाही, याला म्हणायचं प्युअर हरियाणा. रोक दे, रोक दे. आणि शेतकरी मित्रांनो, पाणी गोले. आणि शेतकरी मित्रांनो, ट्रॅव्हलिंगच्या अगोदर कुणी सांगतील एवढं दूध देईल तेवढं दूध देईल, ट्रॅव्हलिंग नंतर मोजून द्यायचं म्हणजे जोक नाही. बघायचं साईज, शेपटाचं रूप लिहा. बघा शेतकरी मित्रांनो, आज हत्तीसारखी बलाढ्य रेडी आहे. थोडं शिंग जलमता एक टोपण उडलेलं आहे. हिचा अडरचा साईज बघा, अजून घाण पडती आहे. आज 16-17 लिटर रेडीला दूध तयार आहे. बस चालते म्हशीची. त्या हिशोबाने म्हैस सड, कास, पुठ्ठा 101, म्हणजे त्यात गुण किती आहेत बघा. आणि आज आणतात आपले शेतकरी बंधू लांबपर्यंत घुमाले, लांबपर्यंत जातात, शिंग रिंग म्हणत बसतात, तसं काय नाही. बघा रेडीचा चेहरा बघा रेडीचा. आता अशा जर म्हशी नेल्या शेतकऱ्यांनी 10 तर काय विकायची गरज आहे या म्हशीला, सगळे पैसे वसूल. बघा तिची चाल, अडरचा साईज, सड, आणखीन घाण पडते रेडीची बघा. थोडं अंदर लेले भैया, बघा अजून घाण पडते. तर अशा हत्तीसारख्या जर म्हशी आणल्या तर शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. 17 आहे ना? आणि ते पहिले करा और पट करके यहीं से घुमा लो. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वेताची म्हैस आहे. आज 17 लिटर दूध तयार आहे. मला वाटतं रात्री वासरू मेल नाही ना? आज रात्रीच वासरू मेल, अजून ब्लिडिंग झालं नाही. बहुत बनवलेलं आहे इकडे या. हे ब्लिडिंग बी बघू शकता तुम्ही, अजून ब्लिडिंग झालेली नाही म्हशीची. 17 लिटर दूध तयार आहे. दोन टाइम पिळा, मग घेऊन जा. हा, 17 आहे. घुमाले. तर ह्या क्वालिटीच्या म्हशी नेल्यानंतर काय नुकसान होण्याची काय गरज आहे? 17 लिटर दूध म्हणणं सोपं आहे, 1 लिटर कमी करा, 17 मोजून 16 म्हणा. सांगा, या म्हशी दूध थोडं आहे का? बघा आमच्या म्हशी, याला म्हणायचं हरियाणा. म्हैस अजिबात थांबत नाही जागेवर.
मित्रांनो, आज दुसऱ्या लॅक्टेशनची म्हैस आहे. तिचा अडरचा साईज आणखीन बघा, घाण पडती आहे. माझ्या अंदाजाने 13 लिटर दूध तयार असेल रेडीला. कुमाले बघा तिचं साईज, पुट्टा, जसे पुढचे येत होईल तसं चारी सड, त्यांचे साईज, क्वालिटी, थोडं शिंगाचं टोपण थोडंसं उरलेलं रेडीचं वगारीचं, मग क्वालिटी बघा. आता मग शेतकऱ्याकडे ही म्हैस गेली तर 10 येतं काढायची काय करायचं आहे वगारीला? आणि हे टायमा टाइमचं असतं, सगळे शेतकरी बघतात आपल्या इथं. बघा ही क्वालिटी. ती सोडा, दुसरी बघा कोणची बघा. बंधूंनो, आज दुसऱ्या येताच्या वगारी आहेत दोन, दुसऱ्या दुसऱ्या येतामध्ये. आज हे दोन्ही बी म्हशी बघा. हरियाणात जावा, फक्त साईज काढून या, किमती काढा. 3 लाखाच्या आत कोण सांगणार नाही 3 लाखाच्या. खडी कर रे, जोडा बना, जोडा बना. तू क्यों पीछे आ रहा भाई? बघा किती किती यांना.
हिला 16-17, हिला 14-15.
हिला 16 लिटर दूध तयार आहे, हिला 14 लिटर दूध. हे कालच्या गाडीतली आहे, हे 4 दिवस झाले गाडी उतरून. हिला 16 लिटर हिला मोजा, 14 लिटर हिला मोजा. साईज पुट्टे बघा या मशीनचे. आज म्हशी येतं. खडी कर, खडी कर. मशीनचे साईज क्वालिटी बघा. इतक्या गरीब म्हशी आहेत, कुणी या कुणी काढा दूध, अजिबात काय करणार नाही म्हशी. बघा क्वालिटी म्हशीच्या. ले घुमा ले आगे, आगे चले ना, घुमा के. बघा तिचे सडाचे साईज, अंतर. घुमा लो, घुमा लो, घुमा लो, घुमा लो, थोड़ा आगे लेके, आराम से. ऐसे कर. बघा आता ही पण ही त्यातलीच फुटलेली रेडी आहे. दुसऱ्या त्याची 14 लिटर दूध तयार आहे. खडी कर भाई, साइड में पाणी ले ले, पाणी को ले ले. बघा म्हैस, ही मागं आली बघा. बघा ही म्हैस, याला म्हणायचं 24 कॅरेट ओरिजिनल हरियाणा. चलने दे, चलने दे, चलने दे, चलने दे. ते दुसऱ्या येताची म्हैस आहे. मला वाटतं आज 15 लिटर नॉर्मल दूध तयार आहे. बघा याची अडरची क्वालिटी, साईज. गाडीत उतरून थोडं पातळ आहे म्हैस ती, पण एक नंबरची क्वालिटीची. चांगली व्यवस्था झाली तर 17-18 लिटर दूध काढणारी म्हैस. घुमाले. बस का. आज शेतकरी मित्रांनो, हे पहिल्या त्याची रेडी आहे. आज गाडीत उतरून तिसरा दिवस असेल माझ्या अंदाजाने. 14 लिटर दूध तयार आहे रेडीला. हिची अडरची क्वालिटी, नसा, साईज बघा. ही काम अजून घाण पडलेली नाही बरं का तिची. आगे जागे घुमा. माल पण कळला पाहिजे कोणची क्वालिटी आहे, कोणची काय नाही. आता ही रेडी आहे, एक चार येताना रेडी काय कंडिशन होईल? 7, 8, 10 येतं बघायची गरज नाही. ओरिजिनल हरियाणाचं बी आहे हे. बघा कंडिशन म्हशीची.
हे दुसऱ्या त्याची रेडी आहे साहेब, 13-14 लिटर दूध गाडीतनं उतरून आज तिसरा दिवस आहे. आडर साईज, सडांची क्वालिटी सगळी चेक करून घ्यायची. लिहा. बघा, जेड ब्लॅक कलर सगळ्या मशीनचा. साईज बघा सडांची, चार कोपऱ्यात चार आडर. अजून जमायची आहे म्हैस, जशी जशी रुटीन लागेल तसं तसं काय बी चालेल म्हैस. मित्रांनो, आज दुसऱ्या झोप्याची रेडी आहे. दूध किती तयार झाले ना? आज 16 लिटर गाडीत उतरून, खडी कर, 16 लिटर गाडीत उतरून तयार आहे. आणि असे एकशे एक क्वालिटीच्या म्हशी, ज्यांना 10, 20, 30, 40, ज्यांना ज्या बी म्हशी घ्यायच्या ते शेतकरी बंधू आज या ठिकाणी छाटून सुद्धा म्हशी घेऊन जाऊ शकतील. 10 म्हशी एकदमच घ्यायची गरज नाही, 5 घ्या, 4 घ्या आणि छाटून छाटून गोळा केलं तर नुकसान होणार नाही त्यामध्ये. घुमाले त्यामध्ये काय होतं, एकशे एक क्वालिटीच्या म्हशी मिळाले ना, तर त्याच्यावर ब्रिडिंगवर आपण कोणची म्हैस काय आहे काय नाही बघून आपण त्याचं निवारण करू शकतो. गडबड करून तिकडे जायचं, 10-10 म्हशी भरायचं, आल्यावर 10 मधले तर 4 फेलच निघतात. तसं काही करण्याची गरज नाही आहे. बघा लांबी, रुंदी, आडरची साईज, सडातली घ्या. झोपेतली म्हैस आहे. आता ही म्हैस आम्ही यासाठी घेतली, हिंचे रेकॉर्ड आहेत गावामध्ये. ते म्हणतात ना 20, 25, 30, ते क्वालिटी मधली कमी जास्त 20 लिटर प्लसची म्हैस राहील. आज गाडीत उतरून किती दूध आहे जायला? आज 16 लिटर दूध तयार गाडीत उतरून. आता हे कसं बियासाठी म्हणून त्यांची रेडी अलगट पळण्यासाठी शेतकरी मित्रांना घेता येते त्या म्हशी. घुमाले तर आपण बघू शकता सडाचा साईज, क्वालिटी, सगळ्या म्हशी ऑर्डर मध्ये कशा असतात. ही तिसऱ्या चौथ्या झोपेतली जी म्हैस आहे ही आम्हाला मुद्दाम घ्यावं लागते ब्रिडिंगसाठी. का तर म्हैस क्वालिटी अशी काही 10 येत अजून काय होत नाही ना. तर जसं जसं म्हशी राहतील, रेडे तिचे तिचे वासरे ते सांभाळले तर काही दूध निघण्याची शक्यता असते. परत आपल्या घरी त्या क्वालिटीचा माल पण तयार होतो, त्यामुळं आपण पुढं प्लस मध्ये जातो, ब्रिडिंग मध्ये काम होतं. हे दाखव. आज बघा शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या याची रेडी आहे, अजून इथं ब्लड बी पडलेलं नाही, तर या चेक करा, परवाशी गाडीतली आहे. आर्डरची साईज बघा, थोडी गाडीत उतरून नरम आहे, म्हणजे जरा बच्चा मेल्यामुळे अजून लेवल नाही, पण आम्ही लेवल आली तरच दाखवून देतो ना, तर कोणाला अशी देत नाही. आणि दिली म्हैस तर त्यांच्या घरची गॅरंटी तू एवढं क्वालिटीच्या म्हशी येते. हे ट्रॅव्हलिंगमध्ये आम्ही तुम्हाला देत नाही, पण ज्या ज्या म्हशी येतात ना त्या चेक करून ज्यांना 10 पाहिजे, 15 पाहिजे, 12 पाहिजे, 2 पाहिजे त्यांनी घेऊन जाऊ शकतात. आज तिथं गेलं की 10च म्हशी घ्यावं लागतात, त्यामधले 2-4 खराब झाले, लॉस झाले, ते करण्याची गरज नाही. तर ज्या ज्या क्वालिटीच्या म्हशी येतात सगळ्या चेक करून ओरिजिनल हरियाणाच्या बघून आज आम्ही 12, 13, 14 बघा सडांचे साईज आता हे जमायचे परवाशी उतरलेले म्हशी.
जसे जसे लेवल लागतील तस तसे आम्ही दाखवून देत असतो. तर आज आपल्यासाठी कमीत कमी 30 एक म्हैस तर विक्रीसाठी आहे आणि आज पण रात्री गाडी उतरणार आहे. तर ज्यांना काय आणखीन म्हशी बघायच्या, किंमत रेट विचारत बसू नका, जागेवर या, दोन टाइम चेक करा दूध, त्याच्यानंतर सौदे करा, मग म्हशी घेऊन जा. मित्रांनो, तुळजापूर रोडला सोलापूरमध्ये, म्हणजे सोलापूरकडनं तुळजापूरकडे जाताना 2 किलोमीटर अंतरावर आपला डेअरी फार्म आहे. बरेच जणांना पत्त्यामध्ये कन्फ्युज असतंय, त्यांनी गुगल मॅपला जाऊन चेक करावं की मोरे डेअरी फार्म सोलापूर म्हणून, त्यावर दिसून जाईल. आणि कृपया करून शेतकऱ्यांनी वासरं, भाकडा, म्हशी यासाठी कृपया फोन करू नये. आपल्याकडे तो माल नसतो, आम्हाला एवढा वेळ राहत नाही. आणि दुसरी गोष्ट, लाख एकदा असलं काहीतरी बोलत बसून या गावरान म्हशी सांगोल्यात मिळत नाही. भारी म्हैस पाहिजे असेल तर अर्ध्या रात्री या. जे बी फसलेत आमच्याकडे येऊन म्हशी नेते, ते उगी कमी रेट सांगायचं. बघा, हरियाणात सुद्धा गाड्या भरल्या, 1.20 पासून ते 2.10 पर्यंतची रेंज येते, पण 2.10ची 2.10ची असती, 1.20ची 1.20ची असती. फ्लॅट रेट पडत असतो तिचा 16, 17, 18 लाखाचा. त्यामुळे आमच्याकडे भारी ज्या म्हशी आहेत, तुम्ही त्या कमी किमतीत भारी म्हशी छाटून नेऊ शकता. तर हे तुमचा प्लस पॉईंट राहील त्यामधला. तर ज्या शेतकऱ्यांना पूर्ण गाडी पाहिजे त्यांना टॉपच्या म्हशी इकडे घे, इकडे बघा, टॉप क्वालिटीच्या म्हशी आम्ही अशा छाटून देऊ शकतो. झेड ब्लॅक, पूर्ण ओरिजिनल मुर्रा आणि रेट त्या त्यानुसार ठरतील. आमच्या मशीनचे नंबर असतात मित्रांनो, त्या त्यानुसार बघा. त्यात आता हे नंबर असते. आता ही आमची वगार आहे, आज हिचा नंबर आहे 35. असे नंबर चेक केले जातात, त्यावर आमचा हिशोब ठरतो आणि म्हैस दिली जाते. आज आपण परवा म्हणजे एक महिना होत आला असेल, शिरूरमध्ये एक शेतकरी आहेत साठे साहेब, त्यांना मी एक पूर्ण गाडी दिलेली आहे 10 म्हशींची. मी त्यांनी पहिले बऱ्याच जागीतनं म्हशी आणलेल्या आहेत, हरियाणातनं बी जाऊन आणले. माझ्या म्हशी त्यांच्या घरी मला वाटतं 135 लिटरच्या पुढं, मी ज्या दिवशी फोन केला त्यांच्या घरचा अवरेज आहे. कोणी तिथले जवळचे असते त्यांनी जाऊन बघू शकता. तर या, आज ते म्हणतात 150 काढेगी, काय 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 नसतंय, बोलायची गोष्ट आहे. 150 लिटर दूध यार का जोक आहे? म्हैस क्वालिटी न्या, दूधच काढणार, जास्त दिवस टिकणार. हे ओरिजिनल हरियाणा, डायरेक्ट शेतकऱ्यांची म्हैस आहे, अजिबात टेन्शनचं काम नाही. बरेच दिवस झाले मला व्हिडिओ काढायला वेळ मिळत नाही, आमच्या मागे सगळा मोठा व्याप असतो, त्यामुळे आज वेळ मिळाल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही या, अजिबात फसायची गरज नाही, काय नाही. दोन टाइम दूध चेक करा, तुम्हाला ज्या पाहिजे 10-5 म्हशी छाटा, त्यांचे व्यवहार करू, योग्य रेटमध्ये आम्ही देऊ. हरियाणापेक्षा आमची गाडी जर घेतली कमीत कमी 2 लाख रुपयानं कमी. आज मी साठ्यांना गाडी दिली 1 लाख ए 16,90,000 रुपयाला, म्हणजे 10 कमी 17 लाखाला. आणि त्यांच्या घरची आमची एक बोली होती, पोच द्या आणि किंमत सांगा, त्यामुळे मी पोच दिलेली आहे त्यांच्या घरी सोलापूर ते शिरूर. तर आज ह्या रेटमध्ये पोच गाडी कुठेही कुणी देणार.
आणि छाटून तर देणारच नाही. ट्रॅव्हलिंगच्या अलीकडे सगळ्याच म्हणतील एवढं तेवढं काही नाही. मी ट्रॅव्हलिंग झाल्यानंतर दिलेलं आहे. त्यात माझा खर्च पण आला. जवळजवळ आमच्या गाडीला 1.25 ते 1.5 लाख रुपये खर्च येत आहे. हे सगळा वजा जाता आम्ही त्यांना गाडी दिली, म्हणजे किती स्वस्त बसली बघा. जे जे फसले, ज्यांना ज्यांना चांगल्या टॉपच्या म्हशी पाहिजे त्यांनी या. आणि बघता तुम्ही प्रत्येक युट्यूब चॅनलवर हरेकाचे नाव, हरेकाचं गोंधळ, कुणी उठलंय काम करलंय, फसू नका. एक नंबर म्हशी द्या, दोन टाइम पिळा, मग म्हशी घेऊन जाऊ. नमस्कार.